तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267. श्रीरामपूर शहरामध्ये पोलिसांनी कॅफे आणि बारवर धडक कारवाई केली आहे. कॅफे बारच्या नावाखाली या ठिकाणी गैरकृत्य सुरू होतं. शहरामध्ये अवैधरित्या कॅफे बारच्या नावाखाली वेगळेच कृत्य चालतात हे या कारवाईतून पुन्हा एकदा समोर आलंय. अनेक तरुण तरुणींना या ठिकाणी विशिष्ट जागा उपलब्ध करून देऊन त्या ठिकाणी आक्षेपार्ह कृत्य केली जात होती. नागरी वस्तीमध्ये सुरू असलेल्या या कॅफे बारची स्थानिकांनी पोलिसांमध्ये तक्रार दिली आणि त्यानंतर पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या टीमनं शहरातील 5 कॅफेंवर जाऊन तपासणी केली असता 3 कॅफेंमध्ये तरुण तरुणींना आक्षेपार्ह कृत्य करण्यासाठी जागा उपलब्ध करून दिल्याचं आढळलं. तर कॅफेमध्ये शाळा आणि कॉलेजमधील तरुण तरुणी मिळून आल्यामुळं एकूण 3 कॅफे चालकांच्या विरोधात शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय.
श्रीरामपूर शहरात चालू असलेल्या विविध कॅफेच्या ठिकाणी तरुण तरुणींना अश्लील कृत्य करण्यासाठी जागा उपलब्ध करून देण्यात येत असल्याबाबत तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुषंगाने काल आम्ही संयुक्त पथक तयार करून एकूण 10 कॅफे जे आहेत ते चेक केले. सदर कॅफेंपैकी 3 ठिकाणी आम्हाला असं पडदे लावून आडोसे तयार करून तरुणांना अश्लील कृत्य करता येईल अशा पद्धतीने जागा उपलब्ध करून दिल्याचे आढळून आले. तसेच एक ठिकाणी 2 जोडपे अश्लील कृत्य करतानाही आढळून आले. त्यामुळे आम्ही सदर जोडप्यांना तसेच असे जागा उपलब्ध करून देणाऱ्या कॅफे चालकांना ताब्यात घेतले. त्यांच्यावर मुंबई पोलीस कायद्यान्वये कारवाई करण्यात आलेली आहे आणि जे तरुण तरुणी तिथे मिळून आले त्यांच्या पालकांना बोलून त्यांच्या ताब्यात देऊन त्यांना समज पण देण्यात आलेली आहे. यापुढे ही कारवाई वेळोवेळी चालू राहील.
या घटनेमुळे पालकांनी आपल्या मुलामुलींची काळजी घेणं गरजेचं असल्याचं पोलिसांनी आवाहन केलंय. कॉलेजला किंवा शाळेला चाललो असं सांगून मुलं मुली घराबाहेर पडतात, मात्र ते खरंच कॉलेजमध्ये जातात की बाहेरच काहीतरी उद्योग करतात हे देखील पालकांनी पाहणं महत्त्वाचं आहे. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Shrirampur. Pravara footwear Sangamner. 30 जून 2024 पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128.